एक नामांकित जोडी शंभू आणि देवा. मित्रांनो, मागचा सीझन अक्षरशः धुमाकूळ घातला ना त्या जोडीने.
हॅलो हॅलो, राहुल शिंदे शिंदे आंबेरी आणि राजू लाड शिरवली दोघांनी माईक जवळ या.
ज्या मैदानात जाईल त्या मैदानात नंबरात असायची जोडी.
राजू लाड शिरवली, राहुल शिंदे शिंदे आंबेरी माईक जवळ या.
तेहतीस साठ बाईक साईडला करायचे आहे. तेहतीस साठ या ठिकाणी आमचे सहकारी मित्र दत्ताशेठ लाखन यांच्याकडून अकराशे रुपयाची देणगी आली. या ठिकाणी रमेशजी टिके साहेब यांच्याकडून पाचशे एक रुपयाची देणगी आलेली आहे. या सर्व देणगीदारांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
विजय शेठ कोळेकर, आपण स्पर्धा चांगली पाहतोय. गावठी गट पळून झाला, घाटी गट आता पळणार आहे.
मित्रांनो, मैदान दाखवत आहे बैलांना.
पण ज्या आयोजकांनी ही स्पर्धा भरवली, हौशी कलाकार नमन मंडळ गोळवली, ज्यांचा नमनाच्या जिल्हास्तरीय स्पर्धेमध्ये सुद्धा पहिला नंबर आलाय, त्या नमन मंडळाबद्दल किंवा त्या मंडळाच्या कार्यकर्त्यांबद्दल तुम्ही काय बोलाल? आणि हे हौशी नमन कला मंडळ हे नाव तुम्हाला कसं वाटतंय? त्यांच्याबद्दल तुमची, त्यांच्या कलेबद्दल जरा तुमचं मत सांगा.
धन्यवाद वैभव दादा. हौशी कलाकार नमन मंडळ गोळवली या गावचं नमन गेली दोन वर्षात अखंड रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सुंदर अशी आपली कला सादर करत आहेत. आणि हे हौशी कलाकार नमन नाट्य मंडळ हे नाव कसं पडलं असं तुम्ही वैभव दादा मला विचारलं. माझ्या माहितीनुसार की ह्या गोळवली गावामध्ये कलाकारांची काही कमी नाही, ही कलाकारांची भूमिका.